नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला परत आणावं या मागणीसाठी आज रुकडी, किणी आणि आळते गावामध्ये बंद पाळण्यात आला. तसंच मूकमोर्चा काढण्यात आला. अंबानी उद्योग समूहाच्या सर्व वस्तूंवर बहिष्कार टाकला जाईल असा इशारा देत जनभावनेचा उद्रेक होण्याची वाट पाहू नका असं ग्रामस्थांनी सुनावलं.
शिरोळ तालुक्यातील नांदणी जैन मठातील महादेवी हत्तीणीला पेटा संस्थेच्या तक्रारीवरून गुजरात राज्यातील वनतारा हत्ती केंद्रात पाठवलंय. त्यामुळं अनेक लोकांच्या भावना दुखावल्या आहेत. केंद्र आणि राज्य सरकारनं लक्ष घालून महादेवी हत्तीणीला पुन्हा नांदणी मठाकडे सुपूर्द करावं अशी मागणी जोर धरतीये. या मागणीसाठी हातकणंगले तालुक्यातील रुकडी, माणगाव, आळते आणि किणी ग्रामस्थांनी आज गाव बंद ठेवून मूक मोर्चा काढला. जैन मंदिरापासून सुरू झालेला मोर्चा गावातील प्रमुख मार्गावरून फिरून चावडी चौकात आला. तिथं केंद्र सरकार आणि वनतारा प्रशासनाचा निषेध करण्यात आला. महादेवी हत्तीणीला जोपर्यंत नांदणी मठाकडे सोपवलं जात नाही तोपर्यंत आंदोलन चालू ठेवलं जाईल. तसंच अंबानी उद्योग समूहाच्या सर्व वस्तू आणि सेवांवर बहिष्कार टाकला जाईल असं सांगण्यात आलंय. महादेवी हत्तीणीसाठी पुकारलेल्या आजच्या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा आणि शाळा वगळण्यात आल्या, पण बाकी सर्व व्यवहार दिवसभर ठप्प राहिले.